शहराचा विस्तार दिवसेंदिवस वाढत असल्याने मोठ्या प्रमाणात वाहनही रस्त्यावर फिरताना दिसून येत आहे. परंतु वाहतूक संदर्भात पोलीस प्रशासन व नगरपालिका प्रशासन कोणत्याही प्रकारे लक्ष देताना दिसत नाही. वाहनांची संख्या वाढली परंतु रस्ते जैसे थे आहे. रस्त्यावर अतिक्रमण वाढल्यामुळे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकच्या समस्या निर्माण झाल्या आहेत आणि त्यातच काही दुकानदार हे भर रस्त्यावर दुकान लावतात, त्यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होतो. Nandurbar शहरातील नगरपालिका इमारतीजवळ एका दुकानाच्या कार्यक्रमासाठी आज चक्क रस्ता बंद करण्यात आला. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली दिसली. जवळपास अर्धा तास वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागला. यावर जिल्हा पोलीस अधीक्षक यांना संपर्क साधला असता त्यांनी त्वरित कारवाई करत शहर पोलीस कर्मचारी व वाहतूक कर्मचाऱ्यांना पाठवून रस्ता सुरळीत केला. परंतु अशा प्रकारे भर रस्त्यावर कार्यक्रम आयोजित करणाऱ्या दुकानदारांना परवानगी देतो कोण व दिल्यास अशा प्रकारे वाहतूक अडथळा निर्माण झाल्यास याची काळजी घेणार कोण, याकडे प्रशासनातर्फे दुर्लक्ष केले जात आहे. म्हणून नगरपालिका प्रशासन व वाहतूक पोलिसांनी रस्त्यावर अडथळा निर्माण करणाऱ्यांवर कारवाई करावी व भविष्यात वाहतुकीची समस्या निर्माण होणार नाही याकडे लक्ष देणे गरजेचे आहे, असे नागरिकांकडून बोलण्यात येत आहे.